जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. सहावा दशक नववा समास आपण श्री महाराजांच्या सेवेमध्ये पाहत आहे. दृश्य पसरलेलं आहे, पण दृश्याच्या मुळाशी आत्मस्वरूप आहे. एखादाच कोणीतरी विरळा असतो, एखादाच कोणी अभावानं असतो जो या आत्म्यापर्यंत जातो. आत्मा हा असा अमूल्य आहे आणि गुप्तपणानं आहे हे समर्थ आपल्याला उदाहरणांनी पटवून देत आहेत. काल निरूपणाच्या शेवटी शेवटीच आपण उदाहरण पाहिलं की अनेक प्रकारच्या वनस्पती दिसतात डोळ्याला, गवत म्हणा, धोत्रा म्हणा, पण दिव्य वनस्पती कुठेतरीच दिसते आणि गुप्त असते. तसं आत्मज्ञानी पुरुषाचं आहे, तसंच आपल्या आत्म्याचं पण आहे. असं पहा, आकाशात ढग दाटून आले असतील तर आपल्याला तारे स्वच्छ दिसत नाहीत. आपल्याला नेमकं कळतच नाही की तारे आहेत की नाहीत, इतके ढग आकाशात दाटून आलेले असतात. पण जर ढग निघून गेले तर मात्र निरभ्र असा आकाश दिसतं, तारान तारा आपल्याला दिसू शकतो. आज शहरांमध्ये आकाश तितकं स्वच्छ दिसत नाही, पण आजही जर आपण कुठल्या खेड्यात गेलो किंवा दूर एखाद्या जंगलात गेलो आणि रात्री निरभ्र आकाश पाहिलं तर स्वच्छ असे तारे दिसून येतात. आपल्या पुढे सुद्धा दृश्याचा भ्रमच निर्माण झालेला असल्यामुळं आपलं लक्ष आत्मस्वरूपाकडे जात नाही. दृश्याचे ढग गेल्याशिवाय आत्म्याची प्रचिती येणार नाही आणि अशी प्रचिती घेणारा दुर्मिळ असतो हेही समर्थ आपल्याला उदाहरणांनी समजून देत आहेत. कालच पहा, आपण जवळजवळ 12 ओव्या पाहिल्या. 13व्या ओवीमध्ये समर्थ काय म्हणतायत आणि पुढे काय म्हणतायत आपण पाहूया. कोठे दिसेना कल्पतरू, उदंड सेरांचा विस्तारू, पाहता नाही मळिया गरू, बोरी बाभळा उदंडी. कामधेनू जाणीजे इंद्रे, सृष्टीत उदंड खेल्लारे, महद्भाग्य भोगिजे नृपवरे, इतर कर्मानुसार. नाना व्यापार करीती जन, अवघेची म्हणती सकांचन, परंतु कुबेराचे महिमान कोणासीच नये. तैसा ज्ञानी योगेश्वर, गुप्तार्थ लाभाचा ईश्वर, इतर ते पोटाचे किंकर, नाना मते धुंडिती.
समर्थ म्हणतायत, जी विरळ गोष्ट आहे ती विरळच आहे, जी गुप्त आहे ती गुप्तच राहणार. त्यांनी उदाहरणं दिली आहेत पहा. कल्पतरू कुठे दिसून येत नाही, शेराची झाडं मात्र भरपूर दिसतात. चंदनाचं झाड सहसा आढळून येत नाही, पण बोरी बाभळी मात्र उदंड असतात. तसंच सृष्टीत गायींची खिल्लारं पुष्कळ दिसतील, पण कामधेनू इंद्राजवळच आहे. जो राजा आहे तो सुखसमृद्धीत जगतो, सामान्य लोक मात्र कर्मानुसार कमी अधिक भाग्य उपभोगतात. अर्थात राजाला सुद्धा कर्मानुसारच राज्यपद आलेलं आहे, भोगानुसारच आलेलं आहे, पण समर्थांना विरळत्व सांगायचं आहे. गुप्त असलेला आत्मस्वरूप किती दुर्मिळ आहे आणि त्या आत्मस्वरूपाला प्राप्त झालेला महात्माही कसा दुर्मिळ आहे हे समर्थ सांगतायत. ते म्हणतात, लोक अनेक प्रकारचे उद्योगधंदे करतात, पण सगळे म्हणतात आम्ही श्रीमंत आहोत. असं त्यांनी जरी म्हटलं तरी कुबेराची सर त्यांना येत नाही. तसं या आत्मज्ञानी पुरुषाचं आहे. जो ज्ञानी आहे, जो योगेश्वर आहे, असा आत्मज्ञानी पुरुष हे खरं गुप्तधन जाणून असतो. त्याच्या लाभाचा म्हणजे त्या आत्मस्वरूपाच्या अनुभवाचा तो मालक असतो. इतर अज्ञानी लोक समर्थ म्हणतायत पोटाचे दास असतात, केवळ मतांचा शोध करत बसतात. श्री महाराज म्हणतात, तेवढंच वाचावं जेवढं पचवता येईल. काही लोकांना केवळ वाचन करण्याचा छंद असतो. उपनिषदांमध्ये काय सांगितलंय, मग अमक्या उपनिषदात काय, तमक्या उपनिषदात काय, गीता काय सांगते, दासबोध काय सांगतो, ज्ञानेश्वरी काय सांगते, भागवत काय सांगतं, एकनाथी भागवत काय सांगतं, शिवाय मग तुकाराम महाराजांच्या गाथ्यामध्ये काय आहे, शंकराचार्य कोणतं मत मांडतात, वेदांती लोकांचं नेमकं म्हणणं काय, भक्तांचं नेमकं म्हणणं काय. या अभ्यासामध्येच संपूर्ण आयुष्य तो घालवून देतो. अनुभव लांबच राहतो. श्री महाराज म्हणतात, जोपर्यंत साधना नाही, जोपर्यंत सद्गुरूंना शरण नाही, तोपर्यंत अनुभव पदरात पडणार नाही. याचा अर्थ वेद, ज्ञानेश्वरी, दासबोध वाचू नये असं नाही, पण श्री महाराज म्हणतात जेवढं पचेल तेवढंच ते वाचावं. नाहीतर मग मते शोधणे, अभ्यास करणे आणि वाचन करून पुन्हा अभ्यास वाढवून पुन्हा मतेच शोधत राहणे हेच आयुष्यात घडत राहतं. साधन मात्र लांब जातं.
एक तर असा वर्ग आहे जो अध्यात्माकडे वळतच नाही. समजा वळला तर असा वर्ग पुष्कळ दिसतो जो मते शोधत राहतो. आपणही पहा, संतांकडे श्रवण करतो, पण पुष्कळ वेळा श्रवणाला आलेले लोक आता हे संत काय सांगतात हे बघण्यासाठी आलेले असतात. तिथलं ऐकून झालं की दुसऱ्या संतांचं ऐकायला जातात, दुसऱ्यांचं ऐकून झालं की तिसऱ्या. एकूण काय, एकामागून एक मते गोळा करत राहतात. घरी परतल्यानंतर आज आपण काय ऐकलं सद्गुरूंकडे, संतांकडे, याचं परिशीलन करून ते आचरणात आणण्याचा प्रयत्न करत नाहीत. जो व्यक्ती ज्ञानी आहे, आत्मज्ञान संपन्न आहे, त्यानं मात्र आचरणाच्या मार्गानं जाऊन गुरुपदिष्ट साधन करून ती अवस्था प्राप्त करून घेतलेली असते. त्यामुळं अशी व्यक्ती दुर्मिळच असणार. समर्थ म्हणतायत, अज्ञानी लोक पोटाचे दास असतात. म्हणजेच त्यांना असं म्हणायचं आहे की फक्त वाचन, मते गोळा करून किंवा वरवर श्रवण करून जीवनामध्ये साधन न उतरवल्यामुळं इंद्रिय भोगासक्ती तशीच राहते आणि एकीकडे अभ्यास मात्र करत राहतो. त्यामुळे खरं तर भगवंताचा दास होण्याच्या ऐवजी तो पोटाचा म्हणजे इंद्रियांचाच दास होऊन राहतो. असं होऊ नये अशी समर्थांची तळमळ आहे, म्हणून ते हा उपदेश करतायत. हे असं अज्ञानत्व केवळ देहबुद्धीमुळे येतं आणि देहबुद्धीला टाकलं तरच सार शोधता येतं, म्हणून सार शोधनात हे समर्थ आपल्याला सांगतायत. पुढे ते तेच म्हणतात पहा, तस्मात सार ते दिसेना आणि असार ते दिसे जना, म्हणूनच सार सापडत नाही. त्या वाटेनं गेल्याशिवाय तो अनुभव येणार तरी कसा? केदारनाथची वाट, त्या वाटेचं वर्णन पुष्कळ वाचलं किंवा त्या वर्णनाचा अभ्यासही केला, पण जोपर्यंत मी प्रत्यक्ष त्या वाटेनं चालणार नाही तोपर्यंत अनुभव पदरात पडणार नाही. संत वचने ही अनुभवण्यासाठी आहेत, आचरण्यासाठी आहेत, केवळ अभ्यासण्यासाठी नाहीत. श्री महाराज जेव्हा म्हणतात की राम करता हा भाव ठेवून नाम घ्या, तेव्हा तो उपदेश जीवनामध्ये उतरवणं गरजेचं आहे. आत्ता मी कोणतं कर्म करतोय? प्रत्येक क्षणाला कर्म तर असणारच ना. आपले श्वाससुद्धा कर्मच आहेत. तर या क्षणाला जे कर्म सुरू आहे त्यात मी करता हा भाव आहे की राम करता, याचं परिशीलन ज्याचं त्यानं नको का करायला? ते जर परिशीलन आपण कायमस्वरूपी करत राहिलो, कायम आपलं अंतरंग शोधत राहिलो, तर भावाचा अभ्यास मुरेल.
राम करता हा भाव आणि मग त्या जोडीला भगवंताचं नामस्मरण असं करायला श्री महाराज सांगतायत. मग ते प्रत्यक्षात केल्याशिवाय नामाचं भगवंताचं प्रेम आपण अनुभवणार कसं? पण हे करायला खूप थोडे लोक जातात. म्हणूनच आत्मज्ञानाचा मार्ग आणि आत्मज्ञान हे दुर्मिळ आहे. तस्मात सार ते दिसेना आणि असार ते दिसे जना, सारा सार विवंचना साधू जाणती. समर्थ म्हणतायत याचं मर्म, याचं गमक साधू जाणून असतात, म्हणजेच संत जाणून असतात. साहजिक आहे, आज लाखोनी लोक केदारनाथला जाताना आपल्याला दिसतात, पण कधीतरी असा एक काळ असणार ज्यावेळी कुणीतरी पहिल्यांदा तिथं गेला असणार, ज्यावेळी त्याला ती वाट कळली म्हणून त्यानं दुसऱ्याला ती सांगितलेली असणार आणि मग आज गर्दी दिसून येते. आत्मज्ञानाच्या वाटेचंही असंच आहे. गुरुपरंपरा का दिसून येतात? जो जाऊन आला तो जो जाणारा आहे त्याला मार्गदर्शन करतो. गुरुत्वाकडून मार्गदर्शन होतं, साधक प्रवास करतो आणि गुरुत्वाला जाऊन पोचतो. पुन्हा मार्गदर्शन करायला गुरुत्व सिद्धच आहे. अशाच तऱ्हेनं अनेक गुरुपरंपरा आज अस्तित्वात आहेत. संत आत्म्याच्या अनुभवापर्यंत गेलेले असल्यामुळं सारासार विवंचना तेच जाणतात हे समर्थ सांगतायत. ज्यानं हे अनुभवलं की खरं काय आणि खोटं काय, तोच सांगू शकेल की नेमकं खरं काय आहे आणि खोटं कसं ओळखायचं. इतर लोकांना त्याचा अनुभव नाही, त्यामुळे ते खोट्यामध्येच आहेत. आता जे स्वतः खोट्यात आहेत ते खरं खोटं कसं सांगणार? म्हणून समर्थ पुढे काय म्हणतायत पहा. इतरास हे काये सांगणे, खरे खोटे कोण जाणे, साधू संतांची एक खुणे, साधू संत जाणती. समर्थ म्हणतात सामान्य लोकांना सांगून काय उपयोग? कुणीतरी असा तर्क काढेल की आपण सर्वच सामान्य आहोत समर्थांच्या पुढे, तर मग समर्थ असं का म्हणाले? त्याचं मुख्य कारण पारमार्थिक उपदेश हा मुमुक्षांकरिताच आहे. अहो, ज्याला तहान लागली, ज्याला भूक लागली, तोच अन्न पाण्याचा शोध घेणार ना. मग अन्न पाणी कुठे आहे हे ज्याला भूकच नाही, तहानच नाही, त्याला सांगून उपयोग तरी काय? त्या अर्थानं समर्थ म्हणतायत की जे सामान्य लोक आहेत, म्हणजे ज्यांना भगवंताबद्दल आस्था नाही, तळमळ नाही, भगवंत प्राप्तीची इच्छा नाही, ज्ञानाची म्हणजेच आत्मस्वरूपाची तळमळ नाही, त्यांना हे सांगून काय उपयोग?
काय खरं आणि काय खोटं याच्या खुणा साधू संतांनाच माहीत असतात. अर्थातच इथे खरं आहे ते आत्मस्वरूप आणि खोटं जर काही असेल तर आपली देहबुद्धी, आपला देहभाव, हीच माया आणि हेच दृश्य. देहभावच नसेल तर मायेला थारा नाही आणि मायाच नसेल तर दृश्याचा अनुभवही नाही. सत्य मात्र आत्मस्वरूप आहे, पण ही खूण साधू संतच जाणतात. समर्थ यापुढे काय म्हणतायत पहा. दिसेना जे गुप्तधन तयासी करणे लागे अंजन, गुप्त परमात्मा सज्जन संगती शोधावा. हे खूप पूर्वीचं उदाहरण आहे बरं का. पूर्वी गुप्तधन जर डोळ्यांना दिसत नसेल तर एक प्रकारचं अंजन घालण्याची पद्धत होती. हे उदाहरण आपण आजच्या काळाला जोडून पाहूया. आपल्या डोळ्यात काही कचरा गेला तर तो स्वच्छ होण्यासाठी आपण डोळ्यात औषध घालतो. 2-3 मिनिटं डोळे बंद ठेवतो, डोळ्यातून पाणी वाहतं, थोडंसं चुरचुरतं, पण घाण जाऊन आपल्याला स्वच्छ दिसू लागतं. तसंच गुप्त धन दिसण्यासाठी आपल्या डोळ्यात अंजन घालणं गरजेचं आहे. म्हणजेच गुप्त असलेला परमात्मा दिसण्यासाठी आपल्या देहबुद्धीला बाजूला करणं गरजेचं आहे. आणि ती बाजूला जाण्यासाठी अंजन घालावं लागतं भगवंताच्या नामाचं, सद्गुरुपदिष्ट साधनेचं. म्हणून समर्थ म्हणतायत, गुप्त परमात्मा सज्जन संगती शोधावा. त्यांच्या संगतीत गेल्याशिवाय या परमात्म तत्वाचा बोध होणारच नाही. आपलं परमात्म स्वरूप बाहेर कुठेही नाही, आपल्याच पाशी आहे. मग आजपर्यंत ते आपल्याला सापडायला पाहिजे होतं, पण ते सापडत नाही, कारण गुप्त आहे, लपलेलं आहे. आता जे लपले त्याला शोधण्यासाठी ज्यांनी शोध घेतला त्यांनी सांगितलेला मार्ग आचरावा लागतो, तेच अंजन. हे जर आपण घातलं तर ते गुप्तधन मिळेल, पण जोपर्यंत हे घातलं जाणार नाही तोपर्यंत आपण भ्रमामध्येच राहणार. आपल्या जवळच असून आपण तिकडे वळणारही नाही. रायाचे सान्निध्य होता सहजची लाभे श्रीमंतता, तैसा हा सत्संग धरिता सद्वस्तू लाभे. gondavalekar महाराजांच्या उपदेशाची आठवण होते. महाराज नामाचं महात्म्य सांगताना एके ठिकाणी म्हणतात, आपण ज्या गाडीमध्ये आहोत त्या गाडीचा वेग आपल्याला प्राप्त होतो. मोटारीत असू तर मोटारीचा वेग, विमानात असू तर विमानाचा वेग. तसं जर आपण सत्संगती धरली तर संतांचा वेग आपल्याला प्राप्त होतो. त्यामुळे भगवत प्राप्तीसाठी सत्संगती हा अत्यंत सुलभ आणि रामबाण उपाय आहे. पण अडचण अशी की संत दुर्मिळ आहे.
गल्लोगल्ली आज महाराज दिसतात, इतके संत रस्त्यावर पडलेले नाहीत. अत्यंत दुर्मिळ असल्यामुळं संतांचा संघही अत्यंत दुर्मिळ आहे. त्यामुळं आपल्यासारख्या सामान्यांना भगवंताचं नाम, त्या नामाचं अनुसंधान हाच सत्संग आहे. समर्थ इथे राजा, राजाचं सान्निध्य आणि मग श्रीमंती असा दाखला देत आहेत. आपण राजाच्या सान्निध्यात गेलो की आपोआपच श्रीमंत होतो. तसं सत्संगती जो धरतो त्याला सद्वस्तू प्राप्त होते. आधी संत दुर्मिळ, त्यात तो आपल्याला भेटणं दुर्मिळ, आणि समजा भेटला तरी त्या ठिकाणी आपला विश्वास बसायला पाहिजे. विश्वास दृढ होण्याचा एक प्रवास आहे. विश्वास जर दृढ झाला तर संताच्या ठिकाणी आपली श्रद्धा उत्पन्न होईल. श्रद्धा दृढ झाली तर ती निष्ठेत परावर्तित होईल. मोठा आणि अत्यंत कठीण दुर्मिळ असा हा प्रवास आहे. निष्ठाच जर नसेल तर गुरुपदेशाचा काहीही फायदा होत नाही. निष्ठेनं जर गुरुपदेशाचं पालन केलं, आचरण केलं, तो उपदेश अनुसरला तर आत्मप्रचिती संभवते. आत्मज्ञानप्राप्तीच्या ध्येयानं जर जीवन झपाटलेलं असेल तरच हा प्रवास शक्य आहे. आपणही पहा, जे ध्येय ठेवतो त्या दृष्टीनं आपली पावले पडतात. मोठमोठे खेळाडू होऊन गेले, त्यांचं जीवन जर पाहिलं तर ध्येयाने प्रेरित झालेलंच आहे. ध्येय आहे म्हणून त्या दृष्टीनं त्यांनी पावलं टाकली आणि मोठे खेळाडू झाले. मोठमोठे गायक, कलाकार जर पाहिले तर त्यांचं जीवनही ध्येयानं प्रेरित असलेलं आपल्याला दिसेल. तसंच मोठमोठे उद्योगी लोक, मोठमोठे समाजसुधारक, नेते यांची उदाहरणं देता येतील. साध्या प्रापंचिक गोष्टीमध्ये सुद्धा आपली ध्येय निश्चिती इतकी महत्त्वाची असेल तर परमार्थात ती असायला नको का? आणि अशी ज्याची ध्येय निश्चिती आहे तोच मुळात संतांचा शोध घेईल. संत जर मग त्याला भेटला तर तो त्याचा संग धरेल. आपण पूर्वी हा विषय पाहिलाय, सत्संग करणं वेगळं आणि सत्संग धरणं वेगळं. समर्थ म्हणतायत, तैसा हा सत्संग धरिता सद्वस्तू लाभे. संतांनी जे सांगितलेलं आहे ते आचरणात आणणं म्हणजे संतसंग धरणं. संतांनी ज्याला धरलेलं आहे त्याला आपण धरणं म्हणजे सत्संग धरणं. असं तो करेल आणि अर्थातच सद्वस्तूला प्राप्त होईल. नुसताच संतांपाशी पडून आहे पण संतांनी सांगितलेल्या गोष्टींचं आचरण करत नाही, तो संत कृपेला पात्र नाही. तरीही त्याचा फायदा होईलच, कारण संतांचा सहवास आहे म्हणून. पण खरा सत्संग हा त्यांच्या उपदेशाच्या आचरणामध्येच आहे, म्हणून सत्संग धरावा असे शब्द समर्थ वापरतात.
असं ज्याच्या बाबतीत घडून येतं त्यानं कुठेतरी ध्येय निश्चिती केलेली असते, कुठेतरी तहान भूक असते, म्हणून अन्न पाण्याचा शोध केला गेलेला असतो. समर्थ म्हणतात, सद्वस्तूस लाभे सद्वस्तू, अव्यावेस्तास अव्यावेस्तू, पाहता प्रशस्तास प्रशस्तू विचार लाभे. जशी आपली तळमळ, जशी आपली इच्छा, जसं आपलं वर्तन, त्या पद्धतीनं आपलं जीवन घडत जातं. कुणी अंथरुणात झोपा काढत बसतो, कुणी पहाटे उठून रात्र रात्र जागून अभ्यास करतो. जो जसं जीवन जगतो तसं त्याच्या पदरात आयुष्य पडतं. तेच परमार्थात आहे. सद्वस्तूची म्हणजे आत्म्याची, म्हणजेच आपल्या स्वरूपाची ज्याला तळमळ लागली त्यालाच सद्वस्तू प्राप्त होणार. आणि जो अत्यंत अव्यवस्थित राहणार त्याचं जीवनही तसंच अस्ताव्यस्त आणि अव्यवस्थित होणार. आज एखादी व्यक्ती थोर दिसते तर असं निश्चित समजावं, समर्थ म्हणतायत की त्यानं थोर विचार बाळगलेले आहेत. समर्थांचा हा सर्व उपदेश सार शोधनाच्या बाबतीत आहे, म्हणजेच आत्मशोधनाच्या. हे आपल्या जीवनाचं सार आपल्याच पाशी आहे. आत्मा बाहेर नसल्यामुळं तो आत आहे आणि आत असल्यामुळं तो गुप्त आहे. आपण भोगांमध्ये आसक्त झाल्यामुळं तिकडे आपली दृष्टी जात नाही आणि मग तिकडची तळमळ प्राप्त होत नाही. आता ही तळमळ प्राप्त व्हायला काही मार्ग आहेत. एक म्हणजे सत्संगती, सत्संगतीतील श्रवण, आणि दुसरं म्हणजे या संसारातून काही दुःख पदरात पडणं. जो संसार दुःखे दुखवला, त्रिविध तापे पोळला, तोची अधिकारी झाला परमार्थविषयी. त्याप्रमाणे आपला देह नश्वर आहे, हे जीवन नश्वर आहे, याची जाणीव कुठेतरी होणं गरजेचं आहे. त्या जाणीवेबरोबरच सत्संगतीचा लाभ झाला पाहिजे. तर सार काय आणि असार काय हे निदान आपल्या कानावरती पडेल. श्रवण होत गेलं तर अंतरामध्ये ही प्रेरणा उत्पन्न होईल की या साराचा आपण शोध घ्यावा, आणि मग ती व्यक्ती संतांचा शोध घेऊन संतचरणी अनन्य होईल. एकदा तसं घडलं की मग गरज आहे ती फक्त सद्गुरूंच्या उपदेशाच्या पालनाची. ते पालन घडलं की सद्वस्तूची प्राप्ती निश्चितच आहे. म्हणून समर्थ म्हणतात की जसा आपण आचार ठेवू, विचार ठेवू, त्याप्रमाणे आपल्याला प्राप्ती होणार. आता यापुढील सारशोधन समासाचा भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.